बातमी आहे कांदा निर्यात बंदीबाबतची. कांदा निर्यात बंदीवरून खासदार अमोल कोल्हेंनी पुन्हा भाजपवर टीका केली आहे. 31 मार्च नंतरही कांदा निर्यातीचा निर्णय कायम राहील असा निर्णय केंद्र सरकारनं घेतल्यामुळे कांदा उत्पादकांचं नुकसान होणार आहे. या निर्णयातून मोदी सरकारचा शेतकरी विरोधी चेहरा पुन्हा समोर आल्याचं कोल्हे म्हणाले. 31 मार्च नंतरही कांदा निर्यात बंदी पुढील आदेश येईपर्यंत कायम ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्यामुळे मोदी सरकारचा हा शेतकरी विरोधी चेहरा उघड झाल्याचा आरोप खासदार अमोल कोल्हे यांनी केला आहे.
या मोदी सरकारचा सर्वसामान्य शेतकरी विरोधी धोरणाचा हा चेहरा पुन्हा एकदा उघड झालेला आहे आणि दुर्दैव हे आहे की महाराष्ट्रातले दिग्गज नेते हे जागा वाटपासाठी वारंवार दिल्लीच्या वाऱ्या करतात, परंतु सर्वसामान्य कांदा उत्पादक शेतकऱ्यासाठी आवाज उठवण्याला यांच्याकडे वेळ नसावा, हे खरोखर दुर्दैव आहे.